श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र.
विकसित भारत संकल्प यात्रेला परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. बालकांच्या हक्कासाठी उत्कृष्ट काम केल्याबद्दल परभणीच्या पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकाऱ्यांना बालस्नेही पुरस्कार. आणि हिंगोली जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे पिकांचं नुकसान.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर सुदर्शन चापके आणि रमेश कदम यांनी पाठवलेली ही माहिती.
विकसित भारत संकल्प यात्रेला परभणी जिल्ह्यात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. केंद्रीय आरोग्य विभागाचे अपर सचिव कौस्तुभ गिरी आणि जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी हिरवा झेंडा दाखवून या यात्रेची सुरुवात केली. जिल्ह्यातल्या सर्व यंत्रणांनी योग्य नियोजन करून ही विकसित भारत संकल्प यात्रा यशस्वीरित्या पार पडत आहे. या यात्रेदरम्यान सहा चित्ररथांच्या माध्यमातून एक चित्ररथ प्रत्येकी दिवशी दोन ग्रामपंचायतीनुसार यात्रेचं दैनंदिन वेळापत्रक तयार करण्यात आलं आहे. या संकल्प यात्रेच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या या कल्याणकारी योजनांचा नागरिकांनी लाभ घेण्याचं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. परभणी जिल्ह्यात गेल्या महिन्यात झालेल्या अवकाळी पावसानं पिकांचं मोठं नुकसान झालं. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी पूर्णा तालुक्यात नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. या नुकसानाचे पंचनामे तात्काळ पूर्ण करण्याचे निर्देश पालकमंत्री संजय बनसोडे यांनी जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. परभणी जिल्ह्यात आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीन संदर्भात जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे. यासाठी पथक तयार करण्यात आलं असून परभणी इथून या मोहिमेची सुरुवात झाली. बालकांच्या हक्कासाठी उत्कृष्ट काम केल्याबद्दल परभणीच्या पोलीस अधीक्षक रागसुधा आर आणि तत्कालीन जिल्हाधिकारी आंचल गोयल यांना बालस्नेही पुरस्कारानं गौरवण्यात आलं. महिला आणि बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग, UNICEF, Committed Communities Development Trust, Hope for Children India Pune यांच्या संयुक्त विद्यमानं मुंबईत हा कार्यक्रम पार पडला. वाचन संस्कृतीच्या जनजागृतीसाठी परभणीतले प्राथमिक शिक्षक विनोद शेंडगे यांनी सायकलनं परभणी ते नागपूर प्रवास केला. या प्रवासादरम्यान त्यांनी अनेक शाळा, ग्रंथालय आणि खेड्यातील कुटुंबांना भेटी देऊन वाचनाचं महत्त्व पटवून दिलं. केंद्र तसंच राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊन जिल्ह्यातल्या उद्योजकांनी आपला उद्योग वाढवण्याचा प्रयत्न करावा, असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. परभणी इथं इग्नाईट महाराष्ट्र या एकदिवसीय कार्यशाळेत ते बोलत होते. शासनाच्या अनेक विभागात राबवण्यात येणाऱ्या योजनांमध्ये उद्योजकांनी लाभ घ्यावा, असं आवाहन जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक अमोल बळे यांनी यावेळी केलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त परभणी जिल्ह्यात विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून त्यांना अभिवादन करण्यात आलं. परभणी इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर महावंदना तसंच पंचशील ध्वजारोहण करण्यात आलं. समता सैनिक दलाच्या वतीनं समता फेरी काढण्यात आली. विकसित भारत संकल्प यात्रेला हिंगोली जिल्ह्यातही नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. पाच चित्ररथाद्वारे जिल्ह्यातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये यात्रा फिरत आहे. विविध योजनांची माहिती देणं, विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी नाव नोंदणी करणं याबाबतची कामं सुरू आहेत. आतापर्यंत एकशे साठ गावांमध्ये ही यात्रा पोहोचली असून पन्नास हजाराच्या वर नागरिकांनी यात सहभाग नोंदवला आहे. कृषी विभागाच्या विविध योजना आणि प्रात्यक्षिकं शेतकऱ्यांना दाखवण्यात येत आहेत.
हिंगोली जिल्ह्यातही गेल्या महिन्यात अवकाळी पाऊस झाल्यानं पिकांचं मोठं नुकसान झालं. पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी नुकसानग्रस्त पिकाची पाहणी केली. जिल्ह्यात वीज कोसळून ठार झालेले शेतकरी राजू जायभाये यांच्या कुटुंबियांची सत्तार आणि जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी भेट देऊन त्यांना राज्य शासनातर्फे मदत म्हणून चार लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द केला. वातावरणात वेळोवेळी बदल होत असल्यानं जिल्ह्यात रब्बी पिकांवर अळ्यांचा तर हरभरा पिकावर किडींचा प्रादुर्भाव झाला आहे. हिंगोलीत रामलीला मैदानावर राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत ओबीसी एल्गार महामेळावा घेण्यात आला. बिहारप्रमाणे महाराष्ट्रातही जातनिहाय जनगणना व्हायला हवी अशी आपलीही मागणी असल्याचं भुजबळ यावेळी म्हणाले. शांतता आणि सुव्यवस्था धोक्यात आणून दहशत निर्माण करणारे, दादागिरी करणाऱ्या तसंच संघटित गुन्हेगारी करणाऱ्यांवर हिंगोली जिल्ह्यात प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी मोहीम राबवली. जानेवारी ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत जिल्ह्यातल्या तीस गुन्हेगारांवर एमपीडीए अंतर्गत तर पासष्ट जणांवर हद्दपारीची कारवाई करण्यात आली. जगातली दुसरी आणि भारतातली एकमेव गुरुत्वाकर्षण तरंगांचा अभ्यास करण्यासाठीची प्रयोगशाळा लिगो इंडिया ही औंढा तालुक्यात दुधाळा परिसरात उभारण्यात येत आहे. खासदार हेमंत पाटील यांनी या प्रयोगशाळेसाठी उभारण्यात आलेल्या कार्यालयाला भेट दिली. या प्रयोगशाळेच्या भूमिपूजनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बोलावून त्यादिवशी हिंगोलीत विद्यार्थ्यांसाठी विज्ञान मेळावा घेणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. हिंगोली इथं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दैने यांच्या उपस्थितीत सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलन कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. माजी सैनिकांच्या समस्या सोडवण्यासाठी जिल्हा प्रशासन कटिबद्ध असल्याचं ते यावेळी म्हणाले. हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांचं परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवरील संचालकपद रद्द करण्यात आलं आहे. मुटकुळे यांनी बँकेच्या निवडणुकीसाठी अर्ज भरताना त्यांच्याशी संबंधित उमरा सेवा सहकारी सोसायटी या संस्थेवर जिल्हा मध्यवर्ती बँकेची आठ हजार नऊशे चौऱ्याऐंशी रुपये थकबाकी असल्याची माहिती लपवून ठेवल्यानं ही कारवाई करण्यात आली.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते सुदर्शन चापके आणि रमेश कदम. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.